चालता बोलता येईल असे आश्वासन दिले छान. रवींद्र पंतांनी दिला सौ प्रमिलाला सौभाग्यवतीचा मान. नातवंड आसपास सौ प्रमिला सजलेली भारी. रवींद्र पंतांचं नाव घेते लोटांगण देवा तुझ्या दारी. 1 + 8 = 9, Ravindra Pant is fine. राजहंस पक्षी खातो मोत्याचा चारा. रवींद्र पंतांचं नाव घेते सुटला थंडगार वारा. राजहंस पक्षी कोकिळेचे कुंजन. रवींद्र पंतांचं नाव घेते सगळ्यांचे मनोरंजन. कौतुक केले कितीही चोचले पुरविले संसारी माया ममता सारी. रवींद्र पंतांचं नाव घेते सौ प्रमिला नारी. अंगणात तुळशी वृंदावनांना समोर काढली रांगोळी छान. रवींद्र पंतांनी दिला सौ प्रमिलाला सौभाग्यवतीचा मान. अंगणात तुळस ही पावित्र्याची ओळख खरी. रवींद्र पंतांबरोबर पायी करते पंढरपूरची वारी. अंगणात तुळस मांगल्याचे प्रतीक, पावित्र्याचे स्थान. रवींद्र पंतांचं नाव घेते आरोग्य ठेवा आणि आरोग्याचे भान. देवाजवळ केले मी दीप प्रज्वलन. रवींद्र पंतांचं नावून झाले उज्ज्वलन. देवाला नमस्कार प्रार्थना सांजवात लावली संध्याकाळी. रवींद्र पंतांचं नाव घेते रोज मुहूर्ताच्या वेळी. संध्या समयास आतुरलेले जीव घरी घेतात धाव. सौ प्रमिला घेते उखाण्यातून रवींद्र पंतांचं नाव. समुद्रकिनारी वाळू मऊशार. रवींद्र पंत आहे साधे पण आतून फार हुशार. पुरणपोळीवर तूप असावे साजूक. रवींद्र पंत गुलाबासारखे नाजूक. भल्या पहाटे उठून देवाला प्रार्थना करावी पूजापाठ. रवींद्र पंतांचं नाव घेते मणी असतात 108. बायकोपेक्षा मेव्हणीत फार थोडी गोडी. रवींद्र पंत आणि सौ प्रमिलाची सुंदर दिसते जोडी. वांगी, टोमॅटो, रस्सा, बटाटा ठेवला उकडून. रवींद्र पंतांबरोबर ठेवले जकडून. खोक्यात खोका अगरबत्तीचा, ती म्हणाली मांजर आणि तो म्हणतो बोका. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मण.